ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खास विचारावर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या प्रतीक्षेचा प्रकाशमधले काही अंश आहेत आपल्याकडे.
आणि हे अंश धीर, आशा आणि आतल्या प्रकाशाबद्दल खूप छान सांगतात.
बरोबर. यातली मुख्य कल्पना आहे की अंधारातही प्रकाशाची वाट कशी पाहायची. चला.
यातली गंमत म्हणजे निसर्गाची प्रतीकं वापरली आहेत, म्हणजे रोजच्या गोष्टींमधून मोठे अर्थ सांगितले आहेत.
अगदी. जसे की हा पहिलाच विचार बघा, धीर धरा. प्रतिदिनी प्रातकाळी उगवता दिनमणी जी शिकवण, जो संदेश अवनीला देतो तो ऐका. तो आशेचा किरण दाखवितो, सांत्वनपर संदेश आणतो. म्हणजे सूर्य फक्त उजाडत नाहीये, तर तो काहीतरी सांगतोय, शिकवतोय.
सूर्याला इथे नुसता प्रकाश नाही तर एक शिक्षक मानलंय. आणि हे महत्वाचं का? कारण ते रोज घडतं.
हो ना, रोज न चुकता.
अगदी. म्हणजे आशा आणि सांत्वन हे काहीतरी दुर्मिळ नाहीये, ते रोज आपल्या समोर आहे. फक्त आपण ते घ्यायला, ऐकायला तयार पाहिजे.
म्हणजे ती एक नैसर्गिक गोष्ट आहे जी आपल्याला सतत धीर देऊ शकते.
बरोबर. आपल्या आत आणि बाहेर दोन्हीकडे ओळखायला हवं फक्त.
आणि मग पुढचा विचार येतो तो तर अजून म्हणजे थक्क करणारा आहे.
कोणता?
तो रात्रीबद्दलचा.
हो.
अशी कोणतीच निशा नाही की जिच्या अंती उषेचा उदय होत नाही. अंधकार जेव्हा अति घनदाट होतो त्याचवेळी उषेचे आगमन होण्याची तयारी झालेली असते. म्हणजे सगळ्यात जास्त अंधार असतो तेव्हाच पहाट जवळ असते. विरोधाभास वाटतो खरा, पण यात खूप खोल अर्थ आहे. विचार करा, जेव्हा परिस्थिती अगदी टोकाला जाते, खूप कठीण होते, तेव्हाच बदलाची गरज किंवा शक्यता जास्त स्पष्ट जाणवते, नाही का?
हो.
म्हणजे तिथूनच काहीतरी नवीन सुरू होऊ शकतं.
अगदी. ज्याला आपण म्हणतो ना की आपण सगळं संपलं, तोच क्षण कदाचित नव्या सुरुवातीचा असतो. हे फक्त बोलणं नाहीये, हे खरं तर मानसिक बळ देतं.
खरंय. कोणतीही अडचण किंवा काळोख कायमचा नसतो, हे आश्वासन खूप महत्वाचं आहे. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे हा विचार, उगवणारी प्रत्येक उषा नव्या प्रगतीची शक्यता दृष्टीपथात आणते.
प्रगतीची शक्यता.
प्रत्येक सकाळ म्हणजे कोरी पाटी, एक नवी संधी. हे तर म्हणजे जे काहीतरी शिकतायत किंवा काहीतरी मिळवायचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी खूप छान आहे.
अगदी. आणि इथे शक्यता हा शब्द महत्वाचा आहे. म्हणजे प्रगती होईलच असं नाही, पण संधी नक्की आहे. म्हणजे कालच्या चुका विसरून आज नव्याने प्रयत्न करण्याची संधी, हा एक सकारात्मक दृष्टिकोन मिळतो.
हा, आणि आपली वाढ, आपला विकास ही एक सतत चालणारी गोष्ट आहे हे लक्षात येतं.
बरोबर. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकण्याची, पुढे जाण्याची संधी असते.
आणि मग येतो शेवटचा भाग, एक प्रकारचं आवाहन आहे ते.
कुठलं?
भूतलावर अवतरणाऱ्या नूतन उषाप्रभेप्रत स्वतःस खुले करा, तुमच्यासमोर एक तेजोमय पथ उलगडेल. इथे स्वतःस खुले करणे म्हणजे काय अपेक्षित आहे?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे नुसतं थांबायचं नाहीये.
अच्छा.
खुले करणं म्हणजे तयार असणं, ग्रहणशील बनणं. म्हणजे येणारा जो प्रकाश आहे, जी संधी आहे, जे ज्ञान आहे, त्याला स्वीकारायची मानसिक आणि भावनिक तयारी ठेवणं, यात एक सक्रियता आहे.
म्हणजे फक्त वाट पाहणं नाही.
नाही, अजिबात नाही. बदलासाठी सज्ज राहणं, जुन्या नकारात्मक गोष्टी बाजूला सारून नव्या शक्यतांना जागा देणं आणि संधी आली की ती घेण्यासाठी पुढे सरसावणं.
म्हणजे कृती पण महत्वाची आहे.
हो, नक्कीच. हा एक प्रकारे सक्रिय आशावाद आहे, नुसती आशा नाही.
तर एकूण काय, श्रीमाताजींचे हे शब्द आपल्याला धीर धरायला सांगतात, आशा ठेवायला सांगतात.
हो, आणि हे सगळं निसर्गाच्या साध्या उदाहरणांमधून.
बरोबर. अंधार तात्पुरता आहे आणि प्रत्येक पहाट नवी शक्यता आणते. फक्त आपण त्यासाठी तयार म्हणजे खुले असायला हवं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. जर प्रत्येक पहाट खरंच प्रगतीची शक्यता आणते, तर त्या शक्यतेचा पुरेपूर वापर करण्यासाठी आपण रात्रीच्या अंधारात, म्हणजे आपल्या कठीण काळात, स्वतःला अधिक चांगलं कसं तयार करू शकतो?
खरंय. विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. त्यावर नक्की विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.